मुंबईमध्ये जी बोट दुर्घटना झाली त्यामध्ये तेरा जणांचा मृत्यू झालेला आहे आणि ज्या बोटमध्ये प्रवासी होते ते जवळपास एकशे तीन प्रवासी होते आणि त्यामध्ये तीस जणांना वाचवण्यात यश आलेलं आहे. अनेक प्रवासी हे वाचलेले आहेत. मात्र arif bamne हे कोकणातले आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील दाभोळ हे त्यांचं गाव. arif bamne यांनी एकट्याने त्या बोटीमध्ये ज्यावेळी दुर्घटना घडली त्या बोट दुर्घटनेमध्ये तीस जणांचे प्राण वाचवलेले आहेत. असे arif bamne हे आपल्यासोबत आता जोडले गेलेले आहेत. आरिफजी, कोकण कट्टा न्यूज मध्ये आपलं आपलं स्वागत आहे. आपण खूप मोठं आणि कौतुकाचं काम केलेलं आहे. ही बोट दुर्घटनेमध्ये आपण तीस जणांचे प्राण वाचवलेले आहेत. ज्यावेळी ही घटना घडली, कशी घडली आणि तुम्ही ही घटना घडल्यानंतर किती वेळा आरिफजी
अरे नॉन हां साहेब, बोल साहेब. हॅलो.
बोला बोला.
ॲक्च्युली ज्या बोटला मी होतो ना त्या बोटला अजून तीन अजून पुरुष स्टाफ होता, अजून तीन स्टाफ टोटल आम्ही चार जणांनी ना तर रेस्क्यू काम केला. एकटा मी होतो साहेब, पहिला क्लिअर केला बघा. ओके साहेब, मी ॲज अ मास्टर त्या बोटवर काम करत होतो.
हम्म.
माझ्यासोबत दुसरे अजून तीन ना क्रू होता, दोन सीमेन, एक ड्रायव्हर आणि मी मास्टर.
हम्म.
ज्या टायमाला घटना घडली त्या टायमाला आम्ही जेटी फोर आणि जेटी फायच्या मध्ये होता. पापा नंबरचा पायलट होते, त्या पायलटला डिसेंबर मी येत होता की जेटी कंट्रोलची कॉल आला होता म्हणून की इमर्जन्सी आहे, बोट डुबते, जरा तुम्ही फुल स्पीड लावून ना घटनास्थळावर जावा. आम्ही तिथे पोहोचल्यानंतर सिच्युएशन बघला, एकदम हॉरर सिच्युएशन होती. रडाचा आवाज होत होता आणि हेअरफेअरचे ना एकमेकाशी आवाज येत होती. ज्याचा पण आम्हाला मौका मिळत होता ना, ज्याला पण रेस्क्यू पहिले करायचा रेस्क्यू केला.
हम्म.
ज्याला दररोज पाहिजे लाईफ जॅकेटिंग, त्याच्याकडे लाईफ जॅकेट ओढून त्याला रेस्क्यू केला.
हम्म. हम्म.
आणि जास्तीत जास्त ते म्हणजे आठ दहा लेडीज होतं त्यांना पहिले ना रेस्क्यू केलं.
हम्म.
त्यातनं एक साडेतीन तीन वर्षाची पोरगी मुलगी जी होती त्याचा ऑलमोस्ट प्राण गेलेला होता, येत होती.
अ, हम्म. हम्म.
पण ती आपल्याला माहिती आहे, थोडा प्रेस केल्यानंतर थोडा श्वास वगैरे ब्रिथिंग चालू होते ना, त्याला उलटा करून त्यांना त्याला प्रेस केल्यानंतर मग त्यांना श्वास ब्रिथिंग आम्ही चालू झाली.
हम्म.
मला हां
अगदी अगदी. बोट दुर्घटना झाली, तुमची बोट तिथे किती अंतरावरती होती?
ॲक्च्युली त्या डिस्टन्स आहे की ना वीस मिनिटाचा डिस्टन्स होता, पण आम्हाला इमर्जन्सी ना बोलले ना थोडा स्पीड धावा, त्याच्यामध्ये आम्ही आठ मिनिटात त्या घटनास्थळावर पोहोचलो होतो.
हम्म. बरोबर.
वीस मिनिटाचा डिस्टन्स होता त्यामध्ये.
हम्म. आणि तुम्ही ज्यावेळी, हा बोला बोला.
पण ती हा हां सर,
तुम्ही ज्यावेळी ही बोट दुर्घटना घडली त्यावेळी सर्वात पहिले तुम्ही गेलेलात. तुम्ही गेल्यानंतर तुम्ही साधारणतः किती जणांना वाचवलात आणि त्याच्यामध्ये महिला, पुरुष, लहान बालकं किती होती?
हां हॅलो, महिला होते जवळजवळ दहा बारा महिला होते. त्याच्यानंतर दोन तीन दोन मुलांना पहिले वाचवलं आणि एक मुलगी ती ऑलमोस्ट त्याचा प्राण गेलेला होता, त्याला उलटा करून फेकलं. म्हणजे तीन टोटल मुली होती, दोन मुले आणि एक मुलगी होती. त्याच्याशिवाय दुसरे जे जेंट्स वगैरे होते ते जवळजवळ दहा पंधरा होते. म्हणजे टोटल वीस पंचवीस जणांना आम्ही रेस्क्यू केलं होतं.
अगदी आरिफजी, ज्यावेळी ही दुर्घटना घडली, ही प्रवासी बोट होती, त्या प्रवासी बोटीतल्या अनेक प्रवाशांनी लाईफ जॅकेट घातले नव्हते अशी माहिती आमच्यापर्यंत आहे.
हां हां
किती जणांनी लाईफ जॅकेट घातले नव्हते?
ना की ॲक्च्युली ज्यांनी लाईफ जॅकेट आता कुठल्या पण बोटची कॅपॅसिटी म्हणजे आठ दहा लाईफ जॅकेट थोडे एक्स्ट्रा असतात कुठल्या पण बोटला.
हम्म.
आणि ती जी बोट होती परतीची जी होती ना बोट,
बरोबर. हम्म. हम्म.
ते प्रिकॉशन पहिल्यांदा घेतात. ज्या तिची जरूरत समजा पाचशे असली ना ते दहा करते त्याच्या त्या बोटीतला कुठची त्यांना असे म्हणजे काय म्हणतात कमी नव्हती.
हम्म. हम्म.
टोटली जी चीज आहे ना, लाईफ राफ्ट होता, लाईफ बोयंट होता, समजलं. आणि त्याच्याशिवाय जे लाईफ जॅकेट होते ते म्हणजे कॅपॅसिटीच्या हिशोबाने जास्त होते. पण ती सिच्युएशन अशी आली की नाही की पाच आणि दहा मिनिटात त्यांना ना कुणाला कुणाला पेंटा आला नाही कुणाला लाईफ जॅकेट.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये ज्यांनी पण लाईफ जॅकेट घेतली ते सेफ होते आणि ज्यांनी नाही घेतली ते थोडे प्रॉब्लेम झाले. त्यातनी म्हणजे जे बोराले जे माणसं आहेत ते त्या त्यांची त्याची न्यूज होती पंधरा ते बारा मिसिंग, त्यांनी तीन डेड बॉडीज आम्ही बघितला होता. त्याचा फक्त रिझन तीच की नाही की त्यांनी लाईफ जॅकेट नाही पाहिजे होते.
अगदी आरिफजी, आपल्यासोबत दाभोळचे पण अनेक जण तरुण होते, कारण तुमची देखील या ठिकाणी बोट आहे. तुम्ही नेमकं काय काम करता आणि तुमच्यासोबत वाचवण्यामध्ये दाभोळ गावचे किती तरुण तुमच्यासोबत होते?
नाही नाही दाभोळ ते दुसऱ्या बोटवर होते. ज्या बोटवर मी काम करतो त्या बोटवर फक्त मी एकटा बॅच मास्टर होतो आणि आम्ही पायलट बोटवर काम करतो.
हम्म. हम्म.
म्हणजे पायलटला बोटिंग करणं आणि पुन्हा डिसेंबर करणं आणि त्याला शोरवर घेऊन जाणं हे आमचं काम.
हम्म.
पायलट केलं म्हणजे जे इनबाउंड आउटबाउंड जे वेसल असतात त्यातून तुमचे टँकर आहेत, बल्क कॅरियर आहेत, सप्लाय वेसल आहेत, सगळे एफ वेसल, त्या वेसलला प्रॉपर आहे ना हार्बरच्या पाण्याचा अंदाजा नसतो. म्हणून ते पायलटला त्यांना आपला जो म्हणजे नॉलेजेबल जो माणूस असते ना, हॅलो, त्यांना त्यांना बोट करून ज्या म्हणजे ते चॅनलची प्रॉपर चॅनल त्यांना घेऊन येतात वेसलला.
हम्म. हम्म.
मग त्या त्या तो पायलट त्या पायलटला त्यांना बोट करून डिसेंबर करणं आपलं काम असतं.
हम्म.
त्याला ते आमच्याकडे एक अलगची बोट असते, पायलट बोट म्हणतात त्याला, बरोबर.
अगदी. हम्म.
ती आम्ही काम करतो. त्यावर त्याचा मास्टर मी पायलट बोटला काम करतो.
अगदी. आरिफजी, तुम्ही हा सगळा पहिल्यांदाच असा अपघात पाहिला? याआधी कधी तुम्ही एवढ्या वर्ष तुम्ही ह्या ठिकाणी काम करताय, याआधी असा अपघात पाहिलेलात का?
नाही नाही मी माझ्या हिशोबाने मुंबईच्या हिस्ट्रीत ना असा असं मला वाटतं की नाही की माझ्या म्हणजे अठरा ते वीस वर्षाच्या काळात असं मी कधीच नाही माणसा कधी एक दोन माणसं ॲक्सिडेंट झाल्यानंतर मरलेले आहेत, निधन झालेलं, पण एवढा मोठा अपघात कधीच नाही घडला.
हम्म.
आणि फक्त आणि फक्त ही ना मिस्टेक आहे ना, फक्त ते स्पीड बोटची होती, ते स्टंट बोलणार की त्याचा म्हणजे काय बोलतात ना टेक्निकल काय फॉल्ट बिल्ट काय माहीत नाही, पण ती झाला ते त्याच्यामध्ये नाही, बोटचा त्यांना काय प्रॉब्लेम नाही.
हम्म. हम्म. हम्म.
ज्याला ठोकलं ना, ज्या बोटनी ठोकलं ना त्याच रिझन त्याच्यामध्ये बोट आहे ना ऑन the spot आहे ना जाग्यावर पडते.
हम्म. हम्म.
पण ह्या ह्या सगळ्या अपघातामध्ये कोणाची चुकी होती, म्हणजे कोणत्या बोटीची चुकी होती आणि का घडला हा अपघात?
चुकी मी तीच म्हणतो ना, मी साहेब तीच म्हणतो की स्पीड बोट होती ना, ते ॲक्च्युली ना त्यांना ताबा आहे ना, कंट्रोल गेला त्या स्पीड बोटचा आहे ना, ते एकदम स्टंट करून एकदम क्लोज झाले.
अच्छा.
पण त्या आता ते नेव्हीवाले म्हणतात आहे ते टेक्निकल फॉल्ट होता काहीतरी, त्याच्यामध्ये घटना घडली म्हणतात. पण मला नाही वाटत आहे की नाही की आता नाही की नाही हंड्रेड पर्सेंट सच्चाई आहे.
हम्म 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 तुम्ही
हां, ते ते स्टंट करायला गेले होते, कंट्रोल गेला आणि धडक.
अगदी शेवटचा प्रश्न, तुम्ही ज्यावेळी तिथे गेलात त्यावेळी तुमच्याकडे काय वाचवण्यासाठी होतं, म्हणजे तुमची बोट घेऊन तुम्ही तिथे गेलेलात, तुम्ही त्या प्रवाशांना कशी वाचवलीत आणि मग त्या प्रवाशांना किनाऱ्यावरती कशी आणली?
बरोबर. हां हां, नाही ना, आम्ही शोला ना आलो. तिथे एक नेवल फेरी बो फेरी बोट होती, नेवल फेरी बोट, त्याचं नाव होता वासुदा, वासुदा होतं त्या बोट.
हम्म
ते आम्ही ॲक्च्युली आमच्यातनं पण कॅपॅसिटी एवढी नव्हती, जे आमच्यातनं आम्ही रेस्क्यू करू रेस्क्यू केलो होतो जे माणसं त्यांना त्या नेवल फेरी बोट वासुदा त्यावर ट्रान्सफर करत होतो,
हम्म अगदी
त्या बोटवर ट्रान्सफर करत होतो.
अगदी. आरिफजी धन्यवाद, आपण सविस्तर कोकण कट्टा न्यूजला प्रतिक्रिया दिलीत, माहिती दिलीत आणि आपलं देखील अभिनंदन, कारण खूप मोठं काम केलेलं आहे, कौतुकास्पद काम केलेलं आहे, कोकणाला आपला गर्व आहे असं काम तुम्ही केलेलं आहात.
हो हो, thank you sir, thank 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 you thank you
कोकण कट्टा न्यूजच्या सर्व प्रेक्षकांकडून आपलं कौतुक आणि अभिनंदन.
thank you sir.
धन्यवाद.